रायगडच्या पालकमंत्री पदावरून सत्ताधारी शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षांमध्ये चांगलीच झुंज जुंपली असून पालकमंत्री पदावरून सुरू असलेला वाद एकमेकांची उनीधुनी काढण्यापर्यंत पोहोचला असल्याचे दिसून येते. याचीच प्रचिती बुधवारी अलिबागमध्ये आली. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांची मुघल क्रूर बादशाह औरंगजेब याच्यासोबत बरोबरी करीत आमचा औरंगजेब हा सुतारवाडीत बसलाय अशी टीका त्यांनी केली. त्यांच्या या टीकेला सुनील तटकरे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जानेवारी महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद जाहीर केले होते. यामध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली. आदिती तटकरे यांच्या निर्णयाला रायगडच्या शिवसेनेच्या आमदारांनी तीव्र विरोध दर्शवला. यानंतर मुख्यमंत्र्यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली होती. तेव्हापासून रायगडचे पालकमंत्रीपद रिक्त असून यावरून शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कलगीतुरा रंगला आहे.
छावा चित्रपटामध्ये दाखवला आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारं अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचा औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरतशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.